गट क्रमांक अठरा.
एक.
एक वरती आई जानाय मळाई प्रसन्न छत्रपती ग्रुप महाडिक कॉलनी, पावती क्रमांक तीनशे त्रेचाळीस.
दोन.
अठरा मध्ये दोन ला नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव बापूसाहेब बाडळे उमेश शेठ हरपळे ब, पावती क्रमांक दोनशे पन्नास.
तीन.
तीन वरती साहिल प्रतिष्ठान द्वारली कल्याण, पावती क्रमांक सहाशे बावीस.
चार.
चार वरती भरनाथ प्रसन्न अनुजा नितीन सपकाळ मुरुम पाव- शारदा पाटील पुणे, पावती क्रमांक तीनशे एक्क्याऐंशी.
पाच.
पाच वरती आराध्या योगेश शिं- शिंदे अ, पावती क्रमांक पाचशे सदुसष्ट.
सहा.
सहा वरती बाळदिगंबर प्रसन्न सुदाम शेठ पावली कर्जत कडाव ब, पावती क्रमांक एकशे सात.
सात.
सात वरती महालक्ष्मी प्रसन्न कळसकरवाडी, पावती क्रमांक ब्याऐंशी.
आठ.
आठ वरती जय बापदेव प्रसन्न जय हरी ठकळे गावठाण उरण मुंबई, पावती क्रमांक पाचशे सात.
नऊ.
आणि गट क्रमांक अठरा तास क्रमांक नऊ जय मसोबा प्रसन्न जान्हवी भोईर मानेरे ब, पावती क्रमांक बावीस. हा गट क्रमांक या मैदानातला अठरा आहे.